गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून द्राक्ष बागा यंदा उभ्या राहिल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अशा परिस्थितीत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केलंय. कादवा सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार दिलीप बनकर, खासदार भास्कर भगरे, मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे गटाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, जिल्हा बँक माजी संचालक गणपतराव पाटील, बाजार समिती चेअरमन प्रशांत कड आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षस्थानी कादवाचे चेअरमन श्रीराम शेटे होते. कादवाचे चेअरमन श्रीराम शेटे म्हणाले, सातत्यानं होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती संकटात येत आहे. तथापि ऊस हे शाश्वत पीक आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी ऊस लागवड करून कादवा कारखान्याला ऊस पुरवठा करावा, असं आवाहन उत्पादकांना केलं आहे. वृत्तसंकलन बाळासाहेब अस्वले, प्रतिनिधी.